अकरा घरफोडीचे गुन्हे उघडकीस, चार आरोपी अटक, सव्वीस लाख चोवीस हजार आठशे सत्तावन्न रुपयेचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक जत विभागात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की संतोष चव्हाण राहणार जत व त्यांचा मुलगा आशुतोष तसेच करण चव्हाण व पांडुरंग पवार राहणार सोलापूर असे चौघेजण एका पांढऱ्या रंगाच्या झायलो चारचाकी गाडीने जत येथून सांगलीकडे सोन्याचे व चांदीचे दागिने घेऊन विक्री करण्याकरता येणार आहेत. ते जत ते कवठेमहांकाळ रोडवर असलेले जाधव वस्ती येथील रज्जाक नगारजी यांचे बंद असलेल्या हॉटेल सानिका गार्डन येथे थांबणार आहेत. सदर ठिकाणी जाऊन निगराणी करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास सदरची गाडी व चार संशयित इसम आढळून आले. संशयित इसम व गाडीस ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून अंगझडती व गाडीची तपासणी केली असता त्यांच्याकडे सोन्या चांदीचे दागिने, तांब्याच्या कळशा, महिंद्रा कंपनीची गाडी, रोख रक्कम, स्टीलची पाईप, कटावणी, चाकू, पाना, screwdriver, battery, mask, hand gloves, पिशवी असे साहित्य एकूण सव्वीस लाख चोवीस हजार आठशे सत्तावन्न रुपयेचा मुद्देमाल आढळून आला. सदरच्या मालाबाबत चौकशी केली असता त्यांनी गेल्या काही महिन्यात जत, विटा, इस्लामपूर, चिंचणी, वांगी व आटपाडी परिसरात बंद घरे तसेच दुकाने फोडून घरफोडी चोरी केली असून त्या गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल विकणी विकण्यासाठी घेऊन येत असल्याचे कबुली दिली. याबाबत जत, विटा, चिंचणी, वांगी, इस्लामपूर व आटपाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाल्याने सदरचा मुद्देमाल व संतोष तुळशीराम चव्हाण वयवर्ष बेचाळीस राहणार एकतानगर सातारा रोड जत जिल्हा सांगली, आशुतोष संतोष चव्हाण वयवर्ष एकवीस राहणार एकतानगर सातारा रोड जत जिल्हा सांगली, करण अर्जुन चव्हाण वयवर्ष एकोणीस राहणार होनसळ तालुका सोलापूर जिल्हा सोलापूर, पांडुरंग सुनील पवार वयवर्ष सव्वीस राहणार होटगी तालुका सोलापूर जिल्हा सोलापूर यांना अटक केली आहे. आरोपी संतोष तुळशीराम चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर जत पोलीस ठाणे व कर्नाटक राज्यात घरफोडी व चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सिकंदर वर्धन, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, सायबर पोलीस ठाणे सांगली सहाय्यक पोलीस फौजदार Anil Enapure, police head constable Hanumant Lohar, Sanjay Patil, Suryakant Salunke, Atul Mane, Amol Edale, Imran Mulla, Sanket Magdum, police Naik Somnath Gunde, police शिपाई प्रमोद साखरपे, सुनील जाधव, सोमनाथ पतंगे, रोहन घस्ते, अभिजित ठाणेकर, अजय बेंद्रे, वनिता चव्हाण, राज्य महामार्ग पोलीसकडील police head constable Vijay Patil, Suhas Patil, cyber police ठाणेकडील police हवालदार सतीश आलदार, पोलीस शिपाई करण परदेशी, अजय पाटील, अभिजित पाटील यांनी केली आहे.